आणि योगायोगानं ज्यांची आज आपण पुण्यतिथी देखील साजरी करतोय त्या सावित्रीबाई फुले यांच्या पवित्र स्मृती सर्वप्रथम या ठिकाणी प्रणाम आणि वंदन करते. आजचा सगळ्यात मोठा योग लोकनेते बाळासाहेब देसाई यांच्या एकशे पंधराव्या जयंतीनिमित्त आज हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित होतोय, त्यांच्याही पवित्र स्मृतीस मी या ठिकाणी अभिवादन करते. ज्यांच्या समाजसेवेच्या माध्यमातून मी आणि माझं कुटुंब मुंबईत जरी वास्तव्यात असलो तरी आमच्या या गावाला, आमच्या या पाटणच्या विभागाला आमच्या माध्यमातून काहीतरी समाजकार्य करावं याचं लोण ज्यांच्याकडून आम्हाला मिळालं ते माथाडी कामगारांचं आराध्य दैवत आणि अखिल भारतीय मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माझे सासरे कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांच्या देखील पवित्र स्मृतीस या ठिकाणी प्रणाम आणि अभिवादन करते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. शिक्षकांना जर गुरुची उपमा देत असाल आणि शिक्षण हे पवित्र कार्य ज्या समाजामध्ये पसरण्यासाठी, हा समाज घडवण्याचं कार्य ज्या माध्यमातून होतं, त्या ह्या आजच्या सातारा जिल्हा परिषद, सातारा पंचायत समिती पाटण यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित होत असलेल्या या पारितोषिक वितरण समारंभ आणि आदर्श शिक्षण पुरस्कार वितरण समारंभ या समारंभासाठी आज या ठिकाणी उपस्थित श्री अशोकरावजी पाटील, माजी चेअरमन बाळासाहेब देसाई साखर कारखाना, बशीरजी खेंदू कोंदू माजी जिल्हा परिषद सदस्य, पांडुरंगजी नलावडे बाळासाहेब देसाई साखर कारखाना, पंजाबराव देसाई तात्या, सुरेशजी बाणस्कर, सीमा मोरे, जयश्री पवार, दादासो जाधव, पी डी घाटगे, श्वेता शिंदे. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित श्री अनिलजी नायकवडी मॅडम, आता आपण बाजूला बसला होतात, आपल्याशी खरं तर माझा पहिल्यांदाच आज परिचय झाला, पण आपल्या थोडक्या भाषणामध्ये आपण शिक्षकांचा नुसता त्या ठिकाणी त्यांचा आत्मविश्वासच नाही वाढवला तर भविष्यामध्ये शिक्षण समितीकडून आपण शासकीय लेवलवरती आपण काय काय कराल याचा आतापर्यंतचं आपण ज्या पद्धतीनं मार्गदर्शन या ठिकाणी केलं त्या श्रीमती श्री शबनमजी मुजावर, ज्यांच्या आग्रहाला मी नकार देऊच शकत नाही आणि ज्यांच्या माध्यमातनं पाटणच्या ह्या शिक्षण सगळ्या कार्यामध्ये आज काय काय चालू आहे याची माहिती देखील मला येणं केनं प्रकारानं मिळत असते, त्या ज्यांना मी आज मैत्रिणीही म्हणेन, आमच्या दीपा बोरकर मॅडम या ठिकाणी श्रीमती सरिता पवार देखील उपस्थित आहेत. कार्यक्रमाला उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठावरील मान्यवर, आजच्या या दिवसाच्या कौतुक सोहळ्याचे खरे मानकरी आपण आदर्श शिक्षक पुरस्कार मिळवलेले आपण सर्व शिक्षक वर्ग, या ठिकाणी उपस्थित असलेले इतर शिक्षक, विद्यार्थी ज्यांना कदाचित आज वितरण समारंभ देखील या ठिकाणी उपस्थित आहे आणि इतर आपण सर्व मान्यवर, आपल्या सर्वांना सर्वप्रथम मी सस्नेह असा नमस्कार करते आणि उशिरा आले त्याबद्दल देखील इथे आधीच व्यक्त करते. खरं तर मी कार्यक्रमाला यायचं की नाही असं दोन याच्यात होते, कारण एका दिवसासाठी मी फक्त आले होते. पाटणला आमच्या डेबेवाडीमध्ये नाना फाउंडेशनच्या माध्यमातून थोडंफार महिला सबलीकरणाचं शिक्षण आणि आरोग्य या क्षेत्रात मी काही कामं पाहते. काल काही कामानिमित्त इथं येणं झालं आणि काल आमच्या दीपा मॅडमचा फोन आला.